नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. या मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा येते ती खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी dattajaynti साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी जन्म उत्सव म्हणजे दत्तांचा जन्म झाला म्हणून ही तिथी साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती जी आहे ती सुद्धा साजरी केली जाते, म्हणून या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची, माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा ही आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या इच्छाशक्ती आपल्याला दानसुद्धा करायचं आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान या गोष्टींना अतिशय महत्त्वसुद्धा दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे, यामुळे मुलांचे सर्व अडचणी, संकट हे नष्ट होतील, अभ्यासात, नोकरीमध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तो उपाय तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर अभ्यासात आणि नोकरीत, व्यवसायात प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजल्यानंतर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि अंघोळ केल्यानंतर तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे, त्याचा भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि हा भात शिजवल्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे. या भातावर थोडासा हळदी कुंकू तुम्हाला टाकायचा आहे आणि यानंतर हा भात घेऊन आपल्याला आपल्या मुलांवरून तीन वेळा उतरवून टाकायचा आहे किंवा सात वेळा तुम्हाला उतरवून टाकायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचं आहे आणि उतरवत असताना आपले हात जे आहे ते धरणी मातेला लागले पाहिजे, म्हणजे डोक्याला ती वाटी लागल्यानंतर जेव्हा आपण खाली घेणार आहे तर खाली जमिनीला टेकली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा हा भात मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे.
हा भात उतरवल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये एका कागदावरती टाकायचा आहे, जेणेकरून तिथे पक्षी आणि कावळे येऊन हा भात खाऊन जातील. किंवा तुमच्या घराला टेरेस असेल तर टेरेसवरती सुद्धा तुम्ही एका कागदावरती टाकू शकतात किंवा वाटीसुद्धा तुम्ही तशीच ठेवू शकतात. हे तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही तो भात घेऊन काळ्या कुत्र्याला किंवा इतर कुत्र्याला सुद्धा खाऊ घालू शकतात. कारण बघा, योगायोगाने या दिवशी dattajaynti आहे आणि dattajaynti दिवशी कुत्र्याला कुत्र्याची आणि गायीची सेवा केली जाते. यामुळे तुम्ही हा भात कुत्र्याला सुद्धा खाऊ घालू शकतात, त्याचा सुद्धा तुम्हाला अधिकच फळ हे प्राप्त होईल. तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्हाला हा भात पक्ष्यांना किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, उद्धटपणा हा सुद्धा कमी होतो आणि त्याचबरोबर मुलं वारंवार आजारी पडत असेल किंवा झोपेमध्ये डचकत असेल किंवा एखाद्या वस्तूला वारंवार घाबरत असेल तर यासारख्या अडचणीसुद्धा मुलांच्या निघून जातात. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचाच आहे. आता मुलं बाहेरगावी शिकत असेल तर मुलांसाठी हा उपाय कसा करायचा, मुलांचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे मुलांवरून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी एकच भात वापरायचा का, तर नाही. मुलांसाठी तुम्ही एकत्र भात हा शिजवू शकतात, परंतु ज्या वाटीमध्ये आपण भात घेणार आहे ती वाटी एका मुला मुलावर उतरवल्यानंतर आपल्याला ती ती वाटीतला भात दुसऱ्या मुलावरून उतरवता येणार नाही. यासाठी दुसरा भात घ्यायचा आहे आणि दुसरी वाटी घेऊन आपल्याला मुलांवरून उतारा हा करायचा आहे. त्याचबरोबर हा भात शिजवताना यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तेल आणि मीठ हे घालायचं नाही, तांदूळसुद्धा तुम्हाला धुवून टाकायचे नाही. आणि हा भात शिजवल्यानंतर घरात इतर कोणालाही खायला द्यायचा नाही. हा फक्त आपल्याला उतारा करण्यासाठीच हा भात आपल्याला वापरायचा आहे. आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.